नमस्कार, Snehal Chi Duniya या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज एक असाच वेगळा विषय घेऊन आली आहे आणि मला वाटतं की प्रत्येक व्यक्तीला या गोष्टीची जाणीव असायला हवी, कारण की मी सुद्धा बऱ्याच प्रॉब्लेम्सला फेस केल्या आयुष्यात, बऱ्याचशा कठीण प्रसंगांना सामोरे गेले आणि त्यानंतर असं लक्षात आलं हळूहळू की आपल्या आजूबाजूचा जो सभोवताल असतो, आपल्या आजूबाजूचं जे वातावरण असतं ते खरं तर बऱ्याचदा आपल्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या घटनांसाठी सुद्धा कारणीभूत ठरतं आणि ते काही सिग्नल्स असतात, काही साईन्स असतात, ते आपण वेळीच ओळखायला हवेत. आणि हे वातावरण जे आहे ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं जे वातावरण आहे ते म्हणजे आपलं घर. आणि आपलं घर जर आपल्याला सकारात्मक एनर्जीने, Positivity ने भरलेलं ठेवायचं असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला फॉलो कराव्या लागतातच. आणि ज्या मी आता करते आणि त्याच्यावर त्या गोष्टींशी रिलेटेड काही सायंटिफिक गोष्टी मी वाचल्या आणि त्यानंतरच ती ती गोष्ट फॉलो करायला घे घेतली आहे. त्यामुळे प्रत्येक जी काही मी टिप तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती ट्रायड, टेस्टेड आणि रिसर्च बेस्ड अशी आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये घरात पॉझिटिव्ह एनर्जी किंवा सकारात्मकता ठेवण्यासाठी मी काय काय करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुमच्या घरात जर निगेटिव्हिटी असेल किंवा सतत भांडणं होत असतील, सतत कोणी ना कोणी आजारी पडतंय किंवा सततच्या काही कुरबुरी होत आहेत, पैसे कितीही पैसे आले घरात तरी ते अपुरे पडतायत, असं जर होत असेल तर तुमच्या घरात थोडीशी निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक एनर्जीसुद्धा असू शकते. तर त्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी फॉलो करायच्या आहेत ते आज आपण बघूया. आणि या सगळ्या गोष्टी मी स्वतः फॉलो करते, त्यामुळे मी खरंच तुम्हाला सांगू शकते की याने खरंच फरक पडतो. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप आहे ती म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी उठता तर शक्यतो थोडंसं लवकर उठायचा प्रयत्न करा. अगदी पहाटे पाच वाजता किंवा चार वाजता नाही म्हणत, पण तुम्हाला जितकं शक्य होईल त्या हिशोबाने तुम्ही लवकर उठायचा प्रयत्न करा. उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा जी काही तुमच्या खिडक्या असतील किंवा पडदे बंद केलेले असतील तर ते खिडक्या पडदे सगळं ओपन करा आणि आपण जे अंथरूण पांघरून घेतो तर ते तेव्हाच उठल्या उठल्या लगेच घडी करून आणि ता चादर वगैरे झटकून व्यवस्थित लावा. तर याने सुद्धा खूप छान प्रसन्न दिवसाची सुरुवात होते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टिप जी आहे ती म्हणजे दारासमोर कधीही कचरा असता कामा नये किंवा दारा आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे घराचा तो स्वच्छ असावा. त्याच्या आजूबाजूला तुम्हाला हवं असेल तर जर शक्य असेल तर तुम्ही खडे मीठसुद्धा पसरून ठेवू शकता. अगदी थोडंसं घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये अगदी थोडं थोडंसं खडे मीठ टाकायचं, जे मला वाटतं दहा ते पंधरा रुपये किलो या हिशोबाने मिळतं आणि खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब करण्याची ताकद त्या मिठामध्ये असते, त्यामुळे मी त्याचा वापर खरंच करते. आणि दारामध्ये जर तुम्हाला भरघोस काढता येणं शक्य नसेल तर निदान छोटीशी रांगोळी एक काढायची, जेणेकरून घरात शिरताना एखादी व्यक्ती जेव्हा तुमच्या घरात शिरत असते तर तेव्हा खरंच प्रसन्न मनाने शिरते, प्रसन्न वाटतं.
तर त्यानंतर तिसरी महत्त्वाची टिप आहे ती म्हणजे आपल्या घरात ज्या कुठल्या गोष्टी आहेत न वापरलेल्या, अडगळीच्या, बंद पडलेली घड्याळं, फुटक्या फ्रेम्स किंवा अशा कुठल्याही वस्तू की जी वस्तू तुम्ही साधारण दोन तीन वर्षांपेक्षा जास्त झाले ती वस्तू तुमच्याकडे आहे पण ती तुम्ही वापरलेली नाही आहे, तर अशा अडगळीच्या वस्तू ज्या आहेत त्या पहिल्यांदा घरातून काढून टाका. कारण की आज आपण शहरांमध्ये बघतो की घरांच्या किमती इतक्या वाढलेल्या आहेत, अगदी दहा वीस स्क्वेअर फीटसाठी पण खूप हजारो लाखोंमध्ये आपण एक्स्ट्रा पैसे गे मोजत असतो जर आपण नवीन घर घ्यायला गेलो तर. आणि अशा वेळेस आपण इतके पैसे घेऊन नवीन घर घ्यायचं आणि त्या घरामध्ये काय साठवून ठेवायचं, तर काहीतरी भंगार सामान किंवा बऱ्याचशा अशा वस्तू की ज्या खरंच आपल्याला लागत नाहीत. तर मला वाटतं ही खूप घाणेरडी सवय किंवा घाणेरडी मानसिकता आहे आणि प्रत्येक व्यक्तीने ती हळूहळू बदलायला हवी. याचा अर्थ असा नाही की अगदी सगळ्या वस्तू तुम्ही देऊन टाका कोणाला तरी, पण न लागणाऱ्या वस्तू किंवा सुस्थितीतल्या ज्या वस्तू असतात त्या तुम्ही वापरत नाहीये, सध्या त्याची गरज नाहीये, मुलं मोठी झाल्यानंतर त्यांचे लहानपणीचे कपडे, काही खेळणी, या वस्तू एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकतो आपण. किंवा अगदी न वापरलेली काही भांडी असतात, गिफ्ट आलेली असतात, ती कोणाला देऊ शकतो. अशा बऱ्याचशा वस्तू असतात. त्यामुळे डिक्लटरिंग हे खूप महत्त्वाचं असतं. थोड्या थोड्या दिवसांनी, अगदी सहा सहा महिन्यांनी, मी तर म्हणते की अगदी एक एक महिन्याने जरी आपण आपलं कपाटातला एक एक कप्पा किंवा कपाट जरी पूर्ण लावायला घेतलं तरीसुद्धा काही वस्तू आपल्याला नक्कीच अशा सापडतात की जे आपल्याला फेकून द्यायच्यात. तर एक गोष्ट करायची, माझं सध्याचं असं एक व्रत आहे म्हटलं तरी चालेल की दिवसातून एक तरी न लागणारी वस्तू जी आहे तर ती त्याची मी विल्हेवाट लावते. आणि असं करत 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 हळूहळू घर जे आपलं आहे तर ते नीटनेटकं आणि व्यवस्थित वाटतं. आणि जितकं आपल्या आजूबाजूचं वातावरण नीटनेटकं असतं तितकं आपलं मनसुद्धा शांत राहायला मदत होते. कारण असं पसारा पडलाय, खूप साऱ्या वस्तू पडल्या आहेत आणि न लागणाऱ्या सगळ्या वस्तू इकडे तिकडे पडल्या आहेत, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही शांत चित्ताने कधीच काम नाही करू शकत. आणि तसंच तुमच्या मनाचं आहे, जसं आपण घर स्वच्छ ठेवायला बघतो, डिक्लटरिंग करतो, त्याच पद्धतीने मनाच्या सकारात्मकतेसाठी आपण जुने विचार, नकारात्मक विचार घालवून टाकण्यासाठी, मनशांती साठी आपण मेडिटेशन करतो. त्याचप्रमाणे घरातल्या ज्या वस्तू जेव्हा न न लागणाऱ्या वस्तू आपण काढून टाकतो ते सुद्धा एक प्रकारचं सकारात्मक ऊर्जा क्रिएट करण्यासाठी किंवा सकारात्मकता घरी येण्यासाठी खूप मदत करत असते. त्यानंतरची एक महत्त्वाची टिप ते ते म्हणजे आता डिक्लटरिंग तर आपण केलं, पण काही वस्तू आपल्या नियमित वापरातल्या आहेत पण त्या थोड्या तुटल्या आहेत, तर अशा वेळेला त्या दुरुस्त करणं खूप महत्त्वाचं असतं. जसं की बऱ्याचशा घरांमध्ये नळ गळत असतात, पाणी बरंच वाया जात असतं आणि त्याचसोबत असं म्हणतात की जितका नळ गळत असेल तर आपले पैसेसुद्धा तसेच वाया जातात. तर हा एक समज असेल, पण मला नेहमी असं वाटतं की अशा पद्धतीने तुटक्या फुटक्या ज्या गोष्टी आहेत त्या वेळच्या वेळी जरी दुरुस्त केल्या तरीसुद्धा आपल्या घरामध्ये एक Positivity किंवा positive vibes, positive energy आपल्याला मिळते.
त्यानंतरचा महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे पूजा. तर रोजच्या रोज घरामध्ये पूजा किंवा मंत्रपठण जे जे आपल्याला शक्य आहे ते करायचं. रोजची पूजा तर आपली होतेच, पण त्याचसोबत मी काही गोष्टी फॉलो करते, ते म्हणजे रोज सकाळी आणि संध्याकाळी मी भीमसेन कापूर जो आहे तर तो जाळते घरात. त्यामुळे इतकी छान असा त्याचा सुगंध आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जी अशी जाणवते. जर तुम्हाला भीमसेन कापूर मिळत नसेल तर जी काही तमालपत्री असते ती सुद्धा आपण थोडीशी एक पान जे आहे ते रोजच्या रोज जाळलं तरीसुद्धा निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह एनर्जी कमी व्हायला मदत होते. त्यानंतरची टिप आहे ती म्हणजे जे काही साऊंड मेडिटेशन ज्याप्रमाणे असतं त्याचप्रमाणे ध्वनी लहरींचा सुद्धा आपल्या आजूबाजूच्या वातावरणा वातावरणावरती खूप पॉझिटिव्ह परिणाम, सकारात्मक परिणाम जाणवतो. तर त्यासाठी जेव्हा सकाळ संध्याकाळ आपण पूजा करतो तर तेव्हा पूजेतली जी घंटा असते छोटीशी, तर ती घंटा किंवा ती घंटी घेऊन आपल्या घरामध्ये प्रत्येक कॉर्नरमध्ये ती अगदी अलगद वाजवायची आणि अशा पद्धतीने एक साधारण पाच मिनटं लागतात करायला, पण त्याने सुद्धा खूप पॉझिटिव्ह वाटतं. तुम्ही जर अनुभव घेतला असेल तर आपण जेव्हा मोठ्या मंदिरामध्ये जातो आणि अगदी मोठी घंटा असते आणि एकदा जरी वाजवली तर त्याचा जो नाद असतो त्याच्यामुळे खूप सकारात्मक ऊर्जा लहरी तयार होत असतात आणि त्यामुळेच आपल्याला मंदिरात खूप प्रसन्न, शांत आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि तसं जर घरात वाटायला हवं असेल तर या गोष्टी तुम्ही फॉलो करायलाच हव्यात. पसारा आवरणं किंवा मंत्रपठण करणं या गोष्टी तर आपण बघितल्याच, पण महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे घरातली स्वच्छता. स्वच्छतासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. जरी एखाद्या वेळेस लहान मूल असेल तर पसारा हा होणारच, थोडाफार खेळण्यांचा पसारा झाला तरीही हरकत नसते, पण घरात रोजच्या रोज व्यवस्थित स्वच्छता होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याचसोबत सकाळ संध्याकाळ एखादा तरी असा मंत्र जो तुम्ही तुमच्या परिवारासोबत सोबत एकत्र म्हणाल तर त्याने सुद्धा खरंच positive vibes होतात. जसं की आपण लहानपणी म्हणायचो शुभंकरोती, तीच सवय मुलांना सुद्धा लावायची आणि त्याचसोबत आपण सुद्धा म्हणायचं आणि बघा तुम्हाला किती फरक पडतो. आणि अशा बारीक सारीक गोष्टी असतात. सकाळी सकाळी काही मंत्रपठण करणं आपल्याला शक्य नसेल तर मोबाईलवर किंवा स्पीकरवरती अगदी हळू आवाजात आपण काही देवाचे मंत्र लावून ठेवले तरीसुद्धा सकाळ जी आहे ती खूप प्रसन्न होते. आणि अशाच गोष्टी काही काही तुम्ही जर फॉलो करत गेलात तर तुम्हाला सुद्धा तितकंच शांत वाटायला मदत होते. आपल्याला जितका काही राग येत असेल आपलं किंवा काहीही टेन्शन असेल, सतत जर घरात भांडणं होत असतील तर ते व्हायब्रेशन्स आपल्या घरात राहतात आणि त्यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी वाटते. काही घरांमध्ये, काही लोकांच्या घरांमध्ये खूप छान घर सजवलेलं असतं तरीसुद्धा प्रसन्न वाटत नाही, त्याचं कारण तेच आहे. जर तुम्हाला दुसऱ्यांची प्रगती बघून ईर्ष्या वाटत असेल किंवा तुम्ही सतत तुमच्या घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल, सततची भांडणं, राग, वादविवाद किंवा एखाद्या व्यक्तीला अशी सवय असते की सतत कुरबुर करत राहायचं, सतत समोरच्याला समोरच्यामधली कुठली तरी वाईट गोष्ट काढून सतत सतत तेच बोलत राहायचं, सतत कंप्लेंट करत राहायचं, अशा जरी व्यक्ती जर असतील तर अशा वेळेसुद्धा घरामधली जी स्पंदनं आहेत ती पॉझिटिव्ह राहत नाहीत आणि आपण स्वतःला बदलण्यासाठी प्रयत्न नक्कीच करू शकतो. हे काही जे काही गुण आहेत ते ते कमी होण्यासाठी आपण रोजच्या रोज मेडिटेशन केलं तर आपण स्वतःला शांत ठेवू शकतो. त्याचसोबत आपल्या आजूबाजूचं वातावरण जे आहे, घरातलं वातावरण आहे ते प्रसन्न ठेवता येतं आणि आपलं घर प्रसन्न असेल तर अर्थातच आपलं संपूर्ण कुटुंब जे आहे ते सुद्धा आनंददायी होतं, प्रसन्न वाटतं. तर अशा काही ज्या गोष्टी आहेत ज्या मी फॉलो करते त्या तुम्हाला मी सांगितल्यात आणि तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करून बघा, तुम्हाला कसा कसा फरक जाणवतो ते मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.